तर चला आज आपण बनवूया घरी बनवलेल्या मसाल्यापासून ही मोड आलेल्या चण्याची आमटी. तर चला बघूया. याला खूप छान मोड आलेले आहेत आणि घरी बनवलेला काळा मसाल्यापासून बनवायचा आहे. तर ठेवलेला आहे कुकर, कुकरमध्ये घालणार आहे तेल. गॅस अगोदर ऑन करूया. त्यानंतर कुकरमध्ये तेल घालून घेणार आहोत. तर आता आपण त्यामध्ये काय काय मसाले घालणार आहोत ते बघणार आहोत. फक्त ला थोडासा लाल तिखट, हळद अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. आणि हा आहे घरचा बनवलेला काळा मसाला. याला हा टाकल्यानंतर कुठलंच वाटण वगैरे घालायला लागत नाही. रस्सा खूप छान होतो, दाटसर असा आणि टेस्टी पण होतो. तर आता अगोदर आपण तापलेल्या तेलामध्ये चणे घालून घेणार आहोत आणि सर्व मसाले घालून घेणार आहोत. एकदम झटपट होते अशा प्रकारे मसाला बनवल्यानंतर. हळद, मीठ आणि तिखट घालून घेतलेला आहे आणि हा आपला घरचा काळा मसाला. तर आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत. छानपैकी परतायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व चणे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आपला मसाला आणि चणे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स झालेले आहेत. तर अशा प्रकारे झटपट होते असा मसाला घरी बनवून ठेवल्यानंतर वर्षभर खूप छान राहतो. तर तुम्ही पण नक्की बनवा. तर आता आपले चणे परतून झालेले आहेत. तर त्यामध्ये आपल्याला जितका रस्सा हवा आहे तितकं पाणी घालूया. तर मी आता पाणी घालून घेतलेलं आहे आणि अजून अर्धा ग्लास घालणार आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे झटपट आमटी तयार होईल. आता आपण कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपला कुकर तापलेला आहे आणि छान तीन शिट्ट्यांमध्ये खूप मऊ शिजतात चणे. तर तुम्ही पण नक्की बनवा काळा मसाला वर्षभराच्या साठवणुकीसाठी. तर आता आपली एक शिट्टी झालेली आहे. अजून दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. ही आमटी चपातीसोबत, भातासोबत अप्रतिम लागते.
घाई गडबडीत कुठलाही मसाला न टाकता खूप छान होते भाजी, न वाटण न काही. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार होत आहे. तर आता आपली दुसरी पण शिट्टी होणार आहे. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि कुकर थंड होण्याची वाट बघूया. तर आपला कुकर थंड झालेला आहे. तर आता आपण चेक करून बघूया. सर्व हवा निघून गेलेली आहे. तर आता आपण कुकर ओपन करूया, उघडूया. हे बघा, खूप छान प्रकारे अशी आमटी तयार झालेली आहे. तर चणे चेक करूया शिजले आहेत की नाही. बघा किती दाटसर भाजीला दाटसर रस्सा झालेला आहे आणि तरी पण खूप छान आलेले आहे. तर हे बघा, चणे पण खूप छानपैकी शिजलेले आहेत. हे गावठी चणे आहेत, गावाकडनं आणलेले. तर छानपैकी बनवा, मस्त खा आणि स्वस्त राहा. चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.